अशा तऱ्हेने अटीतटीची फायनल चालू झालेली आहे.
रील स्टार, खरं तर आपल्याला मोठे मोठे रील स्टार बघण्याची सवय आहे, परंतु छोटा पॅक बडा धमाका सृजा करंजे या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत तिने छान रील्स बनवलेले, एक छान डायलॉग तिने क्रिएट केलेला आहे. मी सृजाला विनंती करेन की आता आमची प्रतीक्षा अजून न ताणता तूच थेट आपल्याला या रील मधला डायलॉग ऐकवा. सगळ्यांनी कृपया इकडे लक्ष द्या.
ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है. ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए एक गंगा है, इसका कंकर कंकर हमारे लिए एक शंकर है. हम जिएंगे तो भारत देश के लिए और मरेंगे तो भारत देश के लिए, और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारे अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की।
जय. काय खाते ही मुलगी, क्या बात है. बघा काय खात असेल, काय एनर्जी आहे, काय मेमरी आहे. खूप छान सृजा, तुझं मनपूर्वक अभिनंदन आणि तुझं भविष्य उज्ज्वल आहे हे सांगायला कोणत्या ज्योतिषाची गरज नाहीये. तुला खूप खूप शुभेच्छा सन्माननीय वालम साहेबांकडून आणि बळीराज सेनेकडून, सर्व मान्यवरांकडून या लाडक्या लेकीला मनापासून शुभेच्छा. खरंच छोटा पॅक आणि बडा धमाका, अर्थात हाच धमाका कबड्डीच्या रूपाने या ठिकाणी रंगतो आहे. क्रीडांगण क्रमांक एक वर सूरज पाणीग्रही याच्या स्मरणार्थ जे क्रीडांगण आपण या ठिकाणी स्थापित केलेलं आहे त्या क्रीडांगणावर रंगलेला द्वितीय श्रेणीतील पुरुष गटाचा अंतिम सामना जाखमाता विरुद्ध सिद्धार्थ क्रीडा मंडळ विलेपार्ले विरुद्ध मुंबई मुलुंड. अर्थातच ही बाचाबाची होत राहणार आहे, परंतु पुन्हा एकदा खेळाडू वृत्तीने पंचांचा निर्णय अंतिम मानणार आहोत.
लंबा है की खंबा है? ए, लंबा है बोलता है खुद पकड़ता है रे, लंबा है बोलता है खुद पकड़ता है. सिद्धार्थ क्रीडा मंडळ मुलुंड ना रे, सिद्धार्थ क्रीडा मंडळ मुलुंड, जाखमाता क्रीडा मंडळ विलेपार्ले. फायनल सामना चालू झालेला आहे. तीन एक.
खरं तर या ठिकाणी सन्माननीय अशोकदादा वालम साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे सरचिटणीस संभाजी कांद्रेकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, सन्माननीय प्रकाशजी तरल साहेब, डॉक्टर प्रकाशजी भांगरत साहेब, कार्यालयीन प्रमुख राजेंद्र जोशी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रंगलेला हा सुंदर असा सामना, पुरुष गट द्वितीय श्रेणीचा अंतिम सामना विलेपार्ले वर्सेस मुलुंड. पुरुष गट द्वितीय श्रेणीतील अंतिम सामना विलेपार्ले वर्सेस मुलुंड यांच्यामध्ये रंगलेला हा सुंदर असा सामना आणि जबरदस्त पकड या ठिकाणी केलेली आहे. टीम वर्क काय करू शकते याचा उत्तम नमुना. श्रेजा करंजे रील स्टार हिला सन्माननीय अशोकजी वालम साहेब यांच्याकडून एक छान अशी भेट दिली जात आहे. कॅडबरी सेलिब्रेशन करण्यासाठी श्रीजा या ठिकाणी नक्कीच तयार आहे आणि वालम साहेबांचा आशीर्वाद आणि परिस स्पर्श तुला झालेले, त्यामुळे तुझं जीवन सोन्याचं झाल्याशिवाय आता राहणार नाही. खूप खूप शुभेच्छा.
हॅलो.
हा, आईला सांगते ते खायचं नाहीये, घरी न्यायचंय, मग बघेल काय करायचं. काय पिढी आहे आताची. खरं तर इंग्लंडमधील बिल राईट्स असेल, अमेरिकेतील प्रेसिडेंट फॉर्मल असेल, फ्रान्समधील असेंब्ली कॉन्स्टिट्यूशन असेल, रशियामधले सोशलिझम असेल आणि ऑस्ट्रेलियामधील चीफ मिनिस्टर सिस्टम असेल, या सगळ्या सिस्टमचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेची अंमलबजावणी करण्याचा आजचा हा प्रजासत्ताक महोत्सव शहात्तरवा संपन्न होत असताना भव्य दिव्य अशा क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस चा अंतिम दिवस आज बळीराज सेना आणि स्फूर्ती क्रीडा मंडळाच्या वतीनं आयोजित या ठिकाणी जोगेश्वरीमध्ये सर्वप्रथम हा भव्य दिव्य असा क्रीडा महोत्सव होत आहे.
पाच आणि दोन.
कबड्डी रसिकांसाठी हा सुंदर असा आयोजनाचा संकल्प बळीराज सेनेने केला आणि त्याला स्फूर्ती क्रीडा मंडळाची साथ लाभली, त्यामुळे नक्कीच बळीराज सेनेला स्फूर्ती मिळालेली आहे. छान असं आयोजन आपल्या मार्फत केलं गेलं आहे. बळीराज सेनेला आणि स्फूर्ती क्रीडा मंडळाला मनापासून धन्यवाद.
ये लास्ट तक छोड़ना मत इसको, बीच में आएगा ये डायरेक्ट. आड़ा टेढ़ा बीच में आएगा अभी. खत्म है अमित. हाँ.
खरं तर यशाच्या सीमारेषेला स्पर्श करत असताना आपले पाय खेचण्यासाठी कोणीतरी तयार असतं, असा खेळ म्हणजे कबड्डी. एकमेकाला साथ देत खऱ्या अर्थाने आपल्या संघासाठी काहीतरी करण्याची संधी म्हणजेच कबड्डी. बाद झाल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा आपल्याला खेळायला आणि आपल्या संघासाठी काहीतरी कामगिरी करायला मिळते, तो एकमेव खेळ म्हणजे कबड्डी. खरं तर क्रिकेटमध्ये दुनिया वेडी झालेली असताना तीन लाकडं आणि अकरा माकडं अशा प्रकारचा या क्रिकेटला बाजूला ठेवून इंग्लंडमध्ये सुरू झालेला क्रिकेट बाजूला सोडून महाराष्ट्राच्या लाल मातीचा खेळ म्हणजेच कबड्डी. या खेळाचं आयोजन करणारे बळीराज सेना आणि स्फूर्ती क्रीडा मंडळ या दोन्हीही आयोजकांना मनापासून धन्यवाद. क्या बात है, अँकल होल्ड जबरदस्त शिकार अगदी सावज टप्प्यामध्ये आलेला असतानाच पकडलेला आहे.
स्फूर्ती क्रीडा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी.
मुलुंडचे झाले आठ पॉईंट आणि कुर्ल्याचे झाले तीन पॉईंट.
स्थानिक महिला संघ अंतिम फेरीचा सामना स्वराज्य क्रीडा मंडळ आणि महात्मा गांधी खेळण्यासाठी पहिला पुकार. स्वराज्य आणि महात्मा गांधी.
खरं तर मोबाईलच्या दुनियेमध्ये अडकलेल्या पिढीला कुठेतरी खेळांकडे वळवण्यासाठी अशा प्रकारच्या खेळांचं, क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलं पाहिजे आणि बळीराज सेना आणि स्फूर्ती क्रीडा मंडळ यांनी हे सुंदर भव्य दिव्य असं आयोजन, अर्थातच इथल्या रसिक प्रेक्षकांनी सांगितल्याप्रमाणे प्रथमच आम्हाला बाल्कनी, गॅलरी आणि संपूर्ण स्टेडियम स्वरूपामध्ये या ठिकाणी प्रो कबड्डीचा अनुभव आम्हाला एक प्रकारे या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणूनच आयोजकांना मनापासून धन्यवाद. थोडासा वन साइड, कधीही बाजी पलटू शकते, त्यामुळे हे चित्र बदलायला वेळ लागणार नाही. एक रेड सुद्धा सात पॉइंट घेऊ शकते, त्यामुळे एकमेकांना साथ देत खऱ्या अर्थाने हा खेळ या ठिकाणी हे सर्व खेळाडू आपल्या जीवाची बाजी लावून खेळत आहे. डोक्याला पट्टी लावून हा खेळाडू जेव्हा खेळतो त्यावेळेला आपल्या संघासाठीच आपल्याला काहीतरी करायचं आहे, ही जिद्द त्याच्याकडून शिकण्यासारखी आहे. असं म्हणतात स्पर्धा अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही, जिंकेपर्यंत मी लढणार आहे. हा बाणा या ठिकाणी या खेळातून आपल्याला शिकायला मिळतो. खूप खूप अभिनंदन, खूप छान खेळी आपण करून दाखवत आहे. टीम वर्क काय करू शकतं याचा उत्तम नमुना. त्या खेळाडूला इंजर्ड झाले, जरा बघा. स्फूर्ती क्रीडा म्हणजे मेडिकलचे कॅम्प टीमने लगेच त्या ठिकाणी पोहोचायचंय. त्याची रिक्वायरमेंट बघा, खेळाडूंना पाणी वगैरे द्या. हार्दिक हार्दिक स्वागत. अर्थातच भव्य दिव्य अशा बॅनरच्या माध्यमातून आपणा सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी वेगवेगळ्या दिग्गज अशा मान्यवरांच्या शुभेच्छा आपल्याला लाभलेल्या आहेत. अर्थातच राष्ट्रीय अध्यक्ष अशोकदादा वालन साहेब यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीने या शुभेच्छा मिळणार आहेत. परंतु उद्योग मंत्री व मराठी भाषा मंत्री सन्माननीय श्री उदयजी सामंत साहेब यांच्याही शुभेच्छा आपल्याला आहेत.
नमस्कार, मी Vasudev Ramchandra Salvi. जर माझा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा.
खासदार श्रीकांत शिंदे साहेब अर्थातच.
धन्यवाद.